खाण्याबद्दल.
लहान मुलं होती माझी आणि माझं मुलांवर भयंकर भयंकर प्रेम, सगळंच आयांचं प्रेम असतं, पण माझ्या एवढं काम करून एवढं मुलांसाठी करणारी बाई मला वाटत कमी असेल. कारण सकाळी सातला बाहेर पडायचं, त्यावेळेला मुलांना शाळेत सोडायचं. माझी मुलगी फार दुष्ट होती, म्हणजे हट्टी होती. तिच्या ढुंगणावर असं मारत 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 तिला क्लासमध्ये नेऊन सोडायचे, कारण तिला लाज वाटावी म्हणून. पण ती काय महिनाभर तिला लाज वाटलीच नाही. मला महिनाभर तिला मारत सोडावं लागलं. अशी मुलांचं बघणं, मुलांचं जेवण बघणं, नंतर कामाला जाणं, दिवसभर काम करणं, रात्री दोन दोन तीन तीन वाजता घरी यायचं, परत घर बघायचं, असं म्हणजे माझं आयुष्य असं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये माझा मुलगा ज्यावेळेला थोडासा पाच वर्षाचा झाला तर तो माझ्याकडे असा बघायचा आणि म्हणायचा, म्हणजे मी कामावरनं गेली की अशी पर्स ठेवली की आई तू काय करते? मला त्याचा आवाज आणि ते सगळं माहीत असायचं की तू काय करते म्हणजे जेवण दे मला. आणि त्याला जेवण चांगलं आवडायचं तेव्हापासून. मग मी जायचे फ्रीजमधनं काहीतरी काढायचं, हे करायचं, ते करायचं, बिर्याणी करायची, चिकन करायचं, मटण करायचं, काहीतरी करायचे. मग त्यानंतर थोडे मोठे झाल्यानंतर ते म्हणायला लागले की त्या आंटीकडे ना कबाब फार चांगले असतात. मला आवडायचं नाही ते, मी जळायचे, आंटीकडे कबाब चांगले कसे. मग मी जाऊन सगळ्यांच्या घरी कधी जेवायला गेले, कधी कुठं भेटले, कुठं काय. आता त्यावेळी पण सारखा हा इंस्टाग्राम नव्हता की काही वस्तू मिळतात म्हणून, तर त्यावेळेला आम्हाला विचारावंच लागायचं. आणि मी जाऊन मज्जू साहेबांच्या बायकोला विचारायचे, कुणाच्या मुसलमान बाई बाईला विचारायचे की कबाब कसे करतात. असं करून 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 ते म्हणतात, बाई बेगम कुछ बीबी कुछ नहीं है उसमें, क्या है उसमें, कुछ नहीं, ये डालना है वो डालना है, वो दो तीन चीज़ें छुपा लेते थे. तो तो मैं अपने मन से वो जमा लेती थी कि लौंग भी होगी, दालचीनी भी होगी, तो वो जमा लेती थी. ऐसे करते करते मैंने खाना सीखा. इतना खाना सीखा कि लड़के ने बोला कि अभी तू किताब लिख. मैंने कहा किताब कोई पढ़ता नहीं है और कोई कुछ नहीं करता. तो उसने होटल बनाया, रेस्टोरेंट बनाया. रेस्टोरेंट पहले दुबई में बनाया, फिर सारे गल्फ में हो गया, पूरे गल्फ में, खाली मस्कत पे नहीं है, बाकी सब गल्फ में है. फिर बर्मिंघम में दो हैं, मैनचेस्टर में एक है. ऐसे हमारे चौदह पंद्रह रेस्टोरेंट आशाज करके रखे हैं. अब रेस्टोरेंट का नाम आशाज.
आशाताईंची परवानगी असेल तर आज एक खुलासा मला इथे करायचा आहे. कदाचित असं मला वाटतं आत्तापर्यंतच्या कुठल्या मुलाखतींमध्ये जाहीरपणे याबद्दल कोणी सांगितलेलं नाहीये किंवा कुणाला फार माहिती नाहीये, आणि त्यासाठी मी विघ्नेश जोशींचे मनापासून आभार मानतो, कारण त्यांनी काही गोष्टी माझ्यापर्यंत पोहोचवल्या. आशाज सगळ्या जगभरामध्ये प्रसिद्ध आहे. तिथलं जेवण सगळ्यांना खूप आवडतं. तिथली गल्फ कंट्रीजमधली लोकंसुद्धा अत्यंत चवीनं त्याचा आस्वाद घेतात. पण त्याच्या मागची जी सिक्रेट रेसिपी आहे ती काय ती फार कोणाला माहिती नाहीये. आजही आशाताई लालबाग वगैरे भागामध्ये मसाले घ्यायला स्वतः जातात, कांडपवाल्याच्या इथे उभं राहून त्या कुटून दळून घेतात आणि ते वाटण ते मसाले तिकडे पाठवले जातात. म्हणून चव अजूनही तितकी सुंदर आहे. खरं आहे की खोटं आहे?
नाही, तिथं लालबागच्या राजाच्या पाठीमागं ते दुकान आहेत सगळी, तिकडं चव्हाणांचं दुकान आहे, तिथं मी जाऊन माझे मसाले करून घेते. आणि तिथं मी तुम्हाला सांगते की तुम्ही कोणी खोबऱ्याची चटणी बाहेर खात असाल ती खाऊ नका, कारण तिथं खोबरं असतं ना ते पायानं ढकललं जातं आणि त्या चटणीमध्ये ते कुटलं जातं आणि त्या चटण्यात पाकिटामध्ये भरून विकतात. मी ते बघितल्यानंतर चटणी सोडून दिली, घरचीच खायची. आणि मग तिथं मसाला करून मी, एवढी मोठी कढई असते त्याच्यामध्ये सगळं भाजायचं करायचं, सगळे मसाले तयार करून एक महिन्याचे ए एक वर्षाचे असतात, मी तिकडं पाठवून देते दोन दोन तीन तीन महिन्याचे, आणि तसं मसाले मी करते. सगळं बहुतेक माझंच असतं.
नाही, तशीच स्वयंपाकाची आवड तुम्ही बोलता बोलता मगाशी म्हणालात की आजकाल या ज्या ऑनलाईन काही सोयी झाल्यात घरी भाज्या आणि सगळ्या वस्तू येण्यासाठी, पण तुमचा अजून त्यावर विश्वास दिसत नाहीये. कारण नुकताच एक प्रसंग असा घडलाय, सरसंघचालक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आदरणीय मोहनजी भागवत हे तुमची भेट घेण्यासाठी घरी आले होते, येणार होते जेवायला, आणि या सकाळी पदर खोचून भाजी मार्केटमध्ये जाऊन त्यांच्यासाठी भाजीची खरेदी करून स्वतः स्वयंपाक बनवला. मात्र खंत एकाच गोष्टीची होती की ते व्हेज.
व्हेजिटेरियन होते. व्हेजिटेरियन जेवण करायचं म्हणजे सात एक चार एक भाज्या तरी पाच भाज्या कराव्या लागतात, दोन चटण्या, कोशिंबीर, आणि कोशिंबीर दोन तीन कराव्या लागतात, गोड तरी काही करावं लागतं, पुरणपोळी वगैरे, खीर वगैरे काहीतरी. पण झालं सगळं छान झालं. मला असं वाटलं होतं की मटण करता करता मासे करता करता विसरलं असेल मी, पण विसरले नाही, विसरले नव्हते ते जेवण. कारण माझी आई अतिशय म्हणजे अंड न खाणारी, अंड पण न खाणारी अशी ब्राह्मण होती. अशी ब्राह्मण होती की ती आमचा हातचं ताटात हात घातला की मारायची आम्हाला हातावर, आणि ती खात नव्हती. त्यामुळे आमच्या घरात भाज्या पुष्कळ व्हायच्या आणि त्यामुळं भाज्यांची सवय, म्हणजे मी खात नाही पण <laughs> पण मी करू शकते.
पण तुम्हाला व्हेजमध्ये भेंडी फार आवडते ना?